आई, काहीतरी पटकन दे ना ग खायला, खूप भूक लागली.
डोसा बनवू?
हा, आपण सेट डोसा बनवू.
ठीक आहे, पण मी माझ्या पद्धतीने बनवणार, खूप साऱ्या भाज्या घालून. चालेल?
ठीक आहे.
ओके. चला तर मग लेकाची फरमाईश तर पूर्ण करायलाच पाहिजे. खूप सारी भूक लागली आहे आणि साहेबांना डोसा खायचा आहे आणि तोही इन्स्टंट बनवलेला सेट डोसा. मग आता आपल्याला झटपट असा अगदी इन्स्टंट होणारा डोसा बनवायचा आहे, सेट डोसा बनवायचा आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज बघा आपण इथे लेकाच्या फरमाईशवर सेट डोसा बनवतोय आणि अगदी इन्स्टंट. त्यासाठी एक वाटी बारीक रवा घेतलाय, त्यामध्ये साधारण अर्धी वाटीला थोडासा जास्त दही घालून घ्यायचं आहे. आता हे घरी बनवलेलं दही आहे. आता या दह्यामध्ये आधी आपल्याला रवा भिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जसं लागेल तसं आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी एकदम ॲड करायचं नाही, अगदी लागत लागत थोडं थोडं पाणी ॲड करून घेऊ ॲड करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करून घालायचं आहे. साधारणपणे पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. आता सा हा रवा जो आहे तो फुलायला वेळ लागतो, त्यासाठी मी पंधरा ते वीस मिनिटं बाजूला ठेवून दिला होता रेस्टसाठी. वीस मिनिटानंतर आपण त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर सोडा घालून घ्यायचा आहे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून आपल्याला जसं डोशाचं बॅटर असतं त्या बॅटरसारखं यामध्ये पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये बघा खूप साऱ्या बारीक चिरलेल्या भाज्या घालणार आहे मी. इथे परफेक्ट असं डोसा बॅटरच्या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ज्या अवेलेबल तुमच्याकडे भाज्या असतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. मी इथे बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे, मिरची घातली आहे. आता ही तिखट मिरची नाही म्हणून मी साधारण दोन मिरच्या बारीक चिरून घातल्यात. तुमची मिरची तिखट असेल तर मग तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. बारीक चिरलेलं टोमॅटो घालायचं आहे, बारीक चिरलेलं जे गाजर आहे ते पाववाटी किसून घातलंय आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सगळे जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर इथे पॅन गरम करायला ठेवला आहे, छान तेल कोट करून घ्यायचं. तुम्ही जरी कांदा चिरून त्याने तेल लावलं तरी तेही छान व्यवस्थित पसरलं जातं, व्यवस्थित लागतं. आणि त्यानंतर साधारण मीडियम आकाराचे इथे सेट डोसा घालून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही सेट डोसा घालून घ्या. एक दोन ते तीन मिनिटं एका बाजूनी छान त्याला खरपूस असा गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा आहे. इथे बघा डोसा घालून तयार आहे. कडेनी तेल सोडून घ्या जेणेकरून कडा लवकर निघल्या जातात आणि अगदी इझिली हा आपला डोसा निघायला मदत होते. आता दोन मिनिटानंतर एका बाजूनी छान खरपूस भाजून झाल्यानंतर उलटून दुसऱ्या बाजूनी भाजून घ्यायचं आहे. अगदी पौष्टिक हा सेट डोसा आहे. आपण त्यामध्ये खूप साऱ्या भाज्या घातलेत त्यामुळे खूप हेल्दी आहे. आता लहान मुलांना सुट्ट्या लागतील, उन्हाळी सुट्ट्या चालू होतात, अशा वेळी लहान मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी काही ना काही हवं असतं. त्यावेळी तुम्ही हा सेट डोसा बनवून त्यांना देऊ शकता, अगदी आनंदाने ते खातात. चला याच पद्धतीने मी अजून एक dosa तुम्हाला करून दाखवते. छान आपण तेलाचं कोटिंग करून घ्यायचं, त्यानंतर साधारण पळीवर बॅटर मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता मी इथे मीडियम आकाराचं केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोट्या छोट्या आकाराचे जरी पॅटीच्या आकाराचे हे सेट डोसा केले तरी ते दिसायलाही छान अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि लहान मुलांना खातानाही ते बरं पडतं. आता बघा अशा पद्धतीने छान आपण घालून घेतलेला आहे हा सेट डोसा. एका बाजूनी खरपूस भाजून घ्यायचा, कडेनी थोडंसं तेल सोडू शकता तुम्ही, जेणेकरून तो इझिली निघला जाईल. आता बघा इथे मी छान कडेनी तेल सोडून घेतलंय, वरून थोडंसं तेल सोडून घेतलंय आणि उलटून आता दुसऱ्या बाजूनी भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे आपला सेट डोसा खाण्यासाठी तयार आहे. अगदी इन्स्टंट रव्याचा हा सेट डोसा तुम्ही नक्की करून बघा आणि कसा वाटला मला नक्की सांगा. माझ्या लेकाला तर खूप आवडला, तुम्हाला आवडलं का कमेंट करून मला सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला हा सेट डोसा आवडला असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. याच पद्धतीने नवनवीन रेसिपी, नवनवीन सिरीज आम्ही घेऊन येणार आहोत, त्यामुळे कनेक्टेड राहा आणि आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. Thank you.